आकाशवाणी MUMBAI. सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातल्या महत्त्वाच्या साठ रेल्वे स्थानकांवर कन्फर्म तिकीट असलेल्या प्रवाशांना फलाटावर गाडी आल्यावरच प्रवेश देण्याचा रेल्वेचा निर्णय. वीज ग्राहकांच्या फायद्यासाठी राज्य सरकार प्रधानमंत्री मोफत सूर्यघर योजनेसारखी योजना सुरू करणार. ग्रामीण भागात सिमेंटचे रस्ते बांधण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. महिलांसाठीच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी गाव पातळीवर आदिशक्ती समिती स्थापन होणार. उद्या महिला दिनानिमित्त विशेष ग्रामसभा आणि भारतीय महिला संघ आशियाई कबड्डी स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. देशातल्या महत्त्वाच्या साठ रेल्वे स्थानकांच्या फलाटावर गाडी आल्याशिवाय प्रवाशांना प्रवेश मिळणार नाही. गाडी येईपर्यंत या प्रवाशांना स्थानकाबाहेरच्या प्रतीक्षागृहात थांबावं लागेल. रेल्वे स्थानकांवर होणाऱ्या गर्दीचं नियंत्रण करण्यासाठी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. नवी दिल्ली, आनंद विहार, वाराणसी, अयोध्या आणि पाटणा स्थानकावर याची प्रायोगिक तत्वावर अंमलबजावणी सुरू झाली आहे. देशभरातल्या साठ स्थानकांवर प्रवेशाचं संपूर्ण नियंत्रण केलं जाणार असून केवळ कन्फर्म तिकीट असणाऱ्या प्रवाशांना फलाटावर प्रवेश दिला जाईल. प्रतीक्षा यादीतलं किंवा इतर तिकीट असलेल्यांना स्थानकाबाहेरच्या वेगळ्या प्रतीक्षालयात थांबावं लागेल. अवैधरित्या स्थानकात होणारे प्रवेश रोखण्यासाठी इतर प्रवेशमार्ग बंद करण्याचा निर्णयही रेल्वेनं घेतला आहे. महाकुंभमेळ्यात गर्दीच्या नियंत्रणासाठी उपयोगी पडलेले रुंद पादचारी पूल, सीसीटीव्ही कॅमेऱ्याद्वारे निगराणी, वॉर रूमची स्थापना असे पर्याय वापरण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. सर्व रेल्वे स्थानकांवर स्थानक संचालक म्हणून एका वरिष्ठ अधिकाऱ्याची नियुक्ती करण्याचा निर्णयही या बैठकीत झाला. गर्दी टाळण्यासाठी या अधिकाऱ्याला तिकीट विक्रीवर निर्बंध लादण्याचेही अधिकार असणार आहेत. रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना नव्यानं तयार केलेलं ओळखपत्र आणि गणवेशही दिला जाणार आहे. दादरा आणि नगर हवेली, दीव आणि दमण हे केंद्रशासित प्रदेश देशाचा वारसा असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. गुजरातच्या सिल्वासा इथं आयोजित सभेत ते बोलत होते. गेल्या काही वर्षात केंद्रशासित प्रदेशांनी जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा, दळणवळण, आरोग्यसेवा, शिक्षण आणि पर्यटन विकास साधत स्वतंत्र वेगळी ओळख निर्माण केल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. देश निरोगी असेल तरच विकसित भारताचं स्वप्न साकार होऊ शकतं, असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. सर्वसामान्य नागरिकांना मूलभूत आरोग्य सोयीसुविधा पुरवण्यासाठी आणि त्यांना परवडेल अशा किमतीत औषधं उपलब्ध करून देण्यासाठी जन औषधी केंद्रांचं जाळं देशात विस्तारलं जात असल्याचं प्रधानमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
प्रधानमंत्र्यांनी यावेळी विविध विकास कामांचं उद्घाटन आणि पायाभरणीही केली. प्रधानमंत्री मोफत सूर्यघर योजनेच्या धर्तीवर राज्य सरकार नवी योजना आणणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. राज्यपालांच्या अभिभाषणावरच्या चर्चेला उत्तर देताना ते विधानसभेत बोलत होते. स्मार्ट मीटर लावणाऱ्या घरगुती ग्राहकांना दिवसा वापरलेल्या विजेवर सवलत देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केली.
सत्तर टक्के ग्राहक त्या योजनेचा लाभ घेऊन आपल्या घरावर सोलर लावू शकतील आणि हे सत्तर टक्के ग्राहक म्हणजे जवळपास दीड कोटी ग्राहक हे विजेच्या बिलापासून पूर्णपणे मुक्त होऊ शकतील.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत बांधल्या जाणाऱ्या घरातही सोलर पॅनल लावून देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्य सरकारनं बहुवार्षिक वीजदर याचिका सादर करत वीज दरात मोठी कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आगामी पाच वर्षात ग्राहकांना दरवर्षी नऊ टक्के दरवाढ सोसावी लागणार नाही, उलट वीज दर चोवीस टक्क्यांनी कमी होणार आहे, असं त्यांनी सांगितलं. राज्यात ग्रामीण भागातले चौदा हजार किलोमीटरचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात येणार आहेत. तसंच एक हजार लोकसंख्या असलेल्या सुमारे चार हजार गावांमध्ये सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा प्रकल्प राबवण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी जाहीर केलं. राज्य शासनाच्या विविध योजना महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी गाव पातळीवर आदिशक्ती समिती या नावानं महिलांची एक विशेष समिती स्थापन केली जाईल, अशी घोषणा महिला आणि बालविकास खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी आज विधानसभेत केली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा तसंच महिला दिनानिमित्त महिलांबाबतच्या विविध विषयांवरील विशेष चर्चेला त्या उत्तर देत होत्या. महिला दिनाच्या निमित्तानं राज्यभर सर्व ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभा आयोजित करून महिला दिन साजरा करण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या सर्व महामार्गांवर प्रत्येक पन्नास किलोमीटर अंतरावर महिलांसाठी स्वच्छतागृह आणि त्याशेजारी विक्री स्टॉल उपलब्ध करून दिले जातील, अशी माहिती देखील तटकरे यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून एकही पात्र महिला वगळली जाणार नाही, अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस, संगीत या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आकाशवाणीचा वृत्त विभाग उद्याचा जागतिक महिला दिन अनोख्या रीतीनं साजरा करणार आहे. आज मध्यरात्रीपासून पुढचे चोवीस तास प्रसारित होणारी सर्व हिंदी आणि इंग्रजी बातमीपत्र महिला वृत्तनिवेदकच सादर करणार आहेत. वृत्त विभागाचा उद्या दिवसभराचा कारभारही महिला कर्मचारी वर्गच सांभाळणार असून महिला दिनानिमित्त उद्या रात्री एका विशेष चर्चासत्राचं प्रसारण केलं जाणार आहे.
वर्धा इथल्या गृहिणी असलेल्या स्नेहलता सावरकर यांनी आपल्या मेहनत आणि आत्मविश्वासाच्या बळावर अळंबीचा व्यवसाय सुरू केला आहे. अळंबीपासून त्या विविध पदार्थ बनवतात. याविषयी त्यांनी आकाशवाणीला अधिक माहिती दिली.
मशरूमच्या प्लांटवर गांडूळ खत गाळण्यासाठी, कुटार भरण्यासाठी आणि जळाऊ लाकडासाठी वगैरे. आणि मेन म्हणजे रोजगारांना तर काम मिळालंच आहे आणि गटातल्या पण पूर्ण महिला ज्या आहेत प्रोडक्ट विकतात, त्याच्यामुळे त्यांना पण रोजगार मिळालेला आहे.
सहाव्या आशियाई महिला कबड्डी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय संघ अंतिम फेरीत पोहोचला आहे. उपांत्य फेरीत नेपाळच्या संघाला भारतीय महिलांनी छप्पन्न अठरा असं नमवलं. सध्या इराण आणि बांगलादेश यांच्यात उपांत्य फेरीतला सामना सुरू आहे. गेल्यावेळी झालेल्या या स्पर्धेत कोरियाला नमवून भारतीय संघानं अजिंक्यपद पटकावलं होतं. भारत आणि अमेरिका हे दोन्ही देश द्विपक्षीय व्यापार करारावर चर्चा पुढे नेण्याच्या प्रक्रियेत असल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी दिली आहे. ते आज नवी दिल्लीत माध्यमांशी बोलत होते. गेल्या महिन्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका दौऱ्यावेळीच दोन्ही देशांनी परस्पर सहकार्य, बहुक्षेत्रीय द्विपक्षीय व्यापार करारावर चर्चा करण्याविषयी जाहीर करण्यात आलं होतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या अकरा तारखेपासून मॉरिशसच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार असल्याची माहितीही जयस्वाल यांनी यावेळी दिली. प्रधानमंत्री बारा मार्च रोजी मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी होणार आहेत. या भेटीदरम्यान प्रधानमंत्री मॉरिशसच्या राष्ट्रपतींची तसंच प्रधानमंत्र्यांची भेट घेणार आहेत, असंही जयस्वाल यांनी सांगितलं. भारतीय वायुदलाचं एक जगवार विमान आज हरियाणातल्या अंबाला इथं कोसळलं. नियमित प्रशिक्षण उड्डाणादरम्यान तांत्रिक अडचणीमुळं हे विमान कोसळल्याचं वायुदलानं म्हटलं आहे. वैमानिकानं या विमानातून बाहेर पडण्यापूर्वी ते लोकवस्तीच्या भागातून सुरक्षित बाहेर नेलं होतं. या दुर्घटनेच्या कारणांच्या चौकशीचे आदेश वायुदलानं दिले आहेत. आंतरराष्ट्रीय सागरी सीमेचं उल्लंघन केल्याचा आरोप करत श्रीलंकेच्या नौदलानं काल रात्री आणखी चौदा भारतीय मच्छीमारांना तामिळनाडूमधल्या पंबन इथून ताब्यात घेतलं. तेवीस फेब्रुवारीलाही श्रीलंकेच्या नौदलानं बत्तीस भारतीय मच्छीमारांना त्यांच्या बोटीसह अटक केली होती. पंजाब पोलिसांनी बी के आय अर्थात बब्बर खालसा आंतरराष्ट्रीय गटाचा पाठिंबा असलेल्या अतिरेक्यांच्या एका गटाच्या तीन हस्तकांना आज जालंधरमध्ये शस्त्रांसह अटक केली. अतिरेक्यांचा हा गट राष्ट्रविरोधी कारवाया करण्यासाठी युवकांना प्रोत्साहन देत असल्याचं उघडकीला आलं आहे. भारत बांगलादेश संयुक्त नदीजल आयोगाच्या तांत्रिक समितीची आज कोलकाता इथं सलग दुसऱ्या दिवशीही बैठक झाली. या बैठकीत गंगा नदीच्या पाण्याचं वाटप, विविध नद्यांना येणाऱ्या महापुराचं नियंत्रण करण्यासाठी आवश्यक भासणारं परस्पर सहकार्य तसंच सिंचन प्रणालीमध्ये कराव्या लागणाऱ्या सुधारणा यांसारख्या मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं सूत्रांनी म्हटलं आहे. दक्षिण कोरियात मार्शल लॉ लागू केल्याप्रकरणी महाभियोग खटला दाखल झालेले राष्ट्रपती युन सुक येओल यांची अटक रद्द करण्याचे आदेश एका जिल्हा न्यायालयानं दिले आहेत. न्यायालयानं दिलेल्या या निर्णयानंतर राष्ट्रपती एओल यांची कारागृहातून सुटका झाल्याचं वृत्त आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या महत्त्वाच्या साठ रेल्वे स्थानकांवर कन्फर्म तिकीट असलेल्या प्रवाशांना फलाटावर गाडी आल्यावरच प्रवेश देण्याचा रेल्वेचा निर्णय. वीज ग्राहकांच्या फायद्यासाठी राज्य सरकार प्रधानमंत्री मोफत सूर्यघर योजनेसारखी योजना सुरू करणार. ग्रामीण भागात सिमेंटचे रस्ते बांधण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. महिलांसाठीच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी गाव पातळीवर आदिशक्ती समिती स्थापन होणार. उद्या महिला दिनानिमित्त विशेष ग्रामसभा. आणि भारतीय महिला संघ आशियाई कबड्डी स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.